वाहनानं कट मारल्याच्या कारणावरून झालेल्या वादानंतर तरुणीला भर रस्त्यात मारहाण करत जखमी करणाऱ्या आंतरराष्ट्रीय हिंदी विश्व विद्यापीठातील सुरक्षा अधिकारी व त्याच्या पत्नीला पोलिसांनी अटक केली. काल रविवार एकोणीस रोजी न्यायालयात हजर केले असता दोघांनाही न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. रुचिका ठाकरे वयवर्ष सव्वीस, राहणार सुदर्शन नगर असं जखमी युवतीचं नाव आहे. सुधीर खरकाटे व त्यांची पत्नी अशी अटक करण्यात आलेल्यांची नाव आहेत. या मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर धूम ठोकतोय. रुचिका ठाकरे ही सकाळच्या सुमारास जिमवरून एम एच बत्तीस ए डी सत्त्याण्णव चोपन्न क्रमांकाच्या दुचाकीनं जात होती. दरम्यान सतरा रोजी कार चालकानं तिला कट मारला, यावरून त्यांच्यात वाद झाला. याबाबत रामनगर पोलिसात तिनं तक्रार दिली. दरम्यान शनिवारी दुपारी बुरांडे लेआउटमधील चापले आटा चक्कीजवळ वाद झालेला इसम तिच्या दुचाकीला आडवा होऊन तिच्याशी वाद घालू लागला. दरम्यान देशमुखवाडी बुरांडे लेआउट येथील सुधीर खरकाटे परिवारासह एम एच बत्तीस ए एच एकोणनव्वद तेरा क्रमांकाच्या कारनं जात होते. वाद सुरू असताना कार चालक खरकाटे यानं तिला धडक दिली. हे बघून वाद घालत असलेला इसम पसार झाला. यावेळी खरकाटे व जखमी रुचिका यांच्यात चांगलीच बाचाबाची झाली. वादाचं रूपांतर पुन्हा हाणामारीत झाले. खरकाटे आणि त्यांच्या पत्नीनं तरुणीस मारहाण केली. यात तरुणी जखमी झाली. तिला सेवाग्राम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होताच रामनगर पोलीस सक्रिय झाले. प्र तक्रार प्राप्त होताच पोलिसांनी सुधीर खरकाटे व त्याची पत्नी कल्पना खरकाटेंना शनिवारी रात्री अटक केली. आज एकोणीस रोजी न्यायालयात हजर केले असता खरकाटे व त्यांच्या पत्नीला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. Bureau news seven Marathi, Wardha.